महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महिलांच्या हक्कासाठी लढा देणाऱ्या भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष तृप्ती देसाई यांनी नुकतीच स्पर्धा विश्व अकॅडमीला सदिच्छा भेट दिली. या भेटीत त्यांनी संस्थेच्या प्रमुख तथा राष्ट्रीय युवा पुरस्कारार्थी भारत सरकार तपस्वी गोंधळी आणि संचालिका सुचिता साळवी यांच्याशी संवाद साधत त्यांच्या कार्याची विशेष स्तुती केली. स्पर्धा परीक्षा क्षेत्रात ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार मार्गदर्शन देण्याचे महत्वाचे कार्य स्पर्धा विश्व अकॅडमी करते. या संस्थेनं अल्पावधीत गुणवत्तेच्या जोरावर विद्यार्थी घडवले असून अनेक विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय. या कार्याची माहिती मिळताच तृप्ती देसाई यांनी स्वतः अलिबागला भेट देऊन संस्थेचे प्रत्यक्ष निरीक्षण केलं. तृप्ती देसाई यांनी तपस्वी गोंधळी आणि सुचिता साळवी यांच्यासोबत चर्चा करत महिलांच्या सबलीकरणासाठी त्यांच्याकडून होणाऱ्या योगदानाचे भरभरून कौतुक केलं. त्यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना समाजाप्रती आपलं देणं लागतं, म्हणून अधिकारी झाल्यानंतर सुद्धा कायम मातीशी जुळवून राहता आलं पाहिजे. यश मिळवण्याकरता सतत प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा आपण करत असलेल्या कार्याची कोणी तसदी देखील घेत नाही. मात्र स्वतःवर विश्वास आणि अविरत मेहनत करण्याची तयारी केली आणि जास्तीत जास्त कृतीवर भर दिल्यास आपण आपल्याला हवे असलेले यश निश्चित मिळवू शकतो. तसंच स्वप्न मोठं ठेवण्याचा संदेश दिला. या भेटीत संस्थेच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत तृप्ती देसाई यांनी स्पर्धा विश्व अकॅडमीच्या कार्यपद्धतीचा गौरव केला. त्यांनी म्हटलं की तपस्वी गोंधळी आणि सुचिता साळवी या महिलांनी ग्रामीण भागात शिक्षणाचा नवा आदर्श निर्माण केलाय. या भेटीनंतर अकॅडमीच्या वतीनं तृप्ती देसाई यांचा सत्कारही करण्यात आला. संपूर्ण परिसरात या भेटीची सकारात्मक चर्चा सुरू आहे.
आज अलिबागमध्ये तपस्वी गोंधळी आणि सुचिता साळवी, ज्या स्पर्धा विश्व अकॅडमीच्या संचालिका आहेत, अनेक तरुणांना तरुणींना घडवण्याचं काम करतात. पोलीस भरतीसाठी जी अकॅडमी आहे, अनेक विद्यार्थ्यांची मी तिथं भेट घेतली, त्यांना मार्गदर्शन केलं आणि खूप तरुण वयामध्ये अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम जे आहे ते या अकॅडमीच्या माध्यमातून होतं. त्यांचा व्यायामाचा सराव असेल, त्यांना वेगवेगळ्या विषयात जे आहे ते प्रावीण्य मिळवण्यासाठी या दोघी मार्गदर्शन करतात आणि आत्तापर्यंत हजारो विद्यार्थी जे आहेत या माध्यमातून सरकारी सेवेमध्ये रुजू झालेले आहेत. त्यामुळं या दोघींचं एक महिला म्हणून त्या ज्या पद्धतीनं अकॅडमी चालवत आहेत त्याचं कौतुकही केलं आणि तिथल्या विद्यार्थ्यांना भेटून आनंद झाला. खूप चांगल्या पद्धतीनं अलिबागमध्ये ही अकॅडमी चालवली जाते आणि ऑक्टोबरच्या सगळ्या परीक्षांसाठी सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.